सोलापूर महानगरपालिकेतील वीस संवर्गातील एकशे सत्तेचाळीस विविध पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय यादी व निवड टी सी एस कंपनीकडून प्राप्त झाली आहे. त्यानुसार तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांना सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने कौन्सिल हॉल येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मण दोंतुल यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी सर्वांना नियुक्ती देत त्यांचं अभिनंदन केलं व त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे करावं असंही आवाहन शीतल तेली उगले यांनी यावेळी केलं.
त्याला किती चोवीस हजार साडे चोवीस हजार अर्ज आले होते आमच्या टोटल तीनशे दोन जागांसाठी. म्हणजे आधी तीनशे छत्तीस की काही होत्या, मग काही कोर्ट केसेस झाल्या, तीनशे दोन जागांसाठी आमच्याकडे साडे चोवीस हजार अर्ज अर्ज आले. आणि हे तुम्ही लोकही अप्रिशिएट कराल की ही फक्त आणि फक्त मेरिटवरती झालेली तुमची जी काही रिक्रुटमेंट आहे ती आहे. तुमच्यातल्या कोणीही माझ्या कुठल्याही अधिकाऱ्याचं तोंड बघितलं नसेल याच्या आधी, त्यामुळे तुम्ही त्यांना भेटण्याचा, त्यांनी तुम्हाला काहीतरी मागणी करण्याचा असा कुठलाही प्रसंग याच्यामध्ये नाहीये. Absolutely transparently purely based on the merit अशी रिक्रुटमेंट प्रोसेस इतक्या दशकांनंतर सोलापूर महानगरपालिकेत झाली, कारण परमनंट रिक्रुटमेंटच इतक्या मोठ्या कालावधीनंतर झालेली आहे. जनरली मानधनावरच्या होत राहतात, ते चालत राहतं, परंतु परमनंट रिक्रुटमेंट झालेली नाहीये. म्हणजे तुम्ही जर या सेवेत कायम राहिलात, म्हणजे तुम्ही स्वतःहून आम्ही तुम्हाला हाकलून द्यावा असं काम काही केलं नाही, आम्ही तुमच्यावरती ऍक्शन घ्यावा असं, तर तुमच्या रिटायरमेंटच्या एज पर्यंत काही काडर्स आहेत जे एक एक पद आहे, तो माणूस तर रिटायर झाल्यानंतर पुढची भरती होईल या महापालिकेमध्ये, तोपर्यंत इथे होणार नाही. म्हणजे तुम्ही इतके भाग्यवान नशीबवान आहात की किती मोठ्या याच्यातून तुम्ही या महानगरपालिकेच्या सेवेत आलेले आहात, हे याचं तुम्ही ध्यानात घ्या. दुसरी गोष्ट, महानगरपालिकेची सेवा आहे, आमचं एकशे अठ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटरचं शहर आहे, तुमच्या बदल्या इथंच होणार आहे. म्हणजे तुम्ही या शहराचे नागरिक असाल तर ठीक आहे, दुसऱ्या गावचे असाल तर तुम्हाला इथं स्थायिक व्हावं लागेल. तुम्ही इथले परमनंट नेमणूक तुमची झालेली आहे. त्यामुळे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.